भाग एक, अनाथ आयुष्याची सुरुवात. सोलापूर जिल्ह्यातील एका खेडेगावात ज्ञानेश नावाचा एक तरुण राहत होता. लहानपणीच आईवडील अपघातात दगावले. मामाकडे वाढला, पण त्याचा स्वभाव फार हट्टी, जिद्दी आणि थोडा बंडखोर होता. शिक्षणात हुशार, पण मन अस्थिर. नेहमी काहीतरी शोधत असलेला. त्याला कायम एक प्रश्न पडायचा, माझं जीवन कोणत्यासाठी आहे? भाग दोन, जीवनात अंधार. महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यावर ज्ञानेश नोकरी शोधत होता, पण कुठेच यश मिळत नव्हतं. त्याचा विश्वास हरवू लागला. एक दिवस तो निराश होऊन रेल्वेच्या टकमध्ये बसून राहिला. तिथेच एका वृद्धाने त्याला खेचून बाहेर काढलं. त्या वृद्धाने फक्त एवढंच म्हटलं, स्वामी समर्थांचा आश्रय घे, अक्कलकोट जा, तुझं जीवन बदलेल. ज्ञानेश गोंधळून गेला. कोण हे स्वामी? कुठे अक्कलकोट? भाग तीन, अक्कलकोटचा प्रवास. दोन दिवसांनी एका अज्ञात प्रेरणेने तो अक्कलकोटच्या दिशेने रवाना झाला. तिथे पोहोचल्यावर त्याने स्वामींच्या वडाच्या झाडाजवळ नतमस्तक होऊन फक्त एक विनंती केली, स्वामी, माझं जीवन निरर्थक वाटतंय, कृपा करा. त्या रात्री त्याला एक अजब स्वप्न पडलं. स्वामी समर्थ प्रकट झाले. त्यांचं तेज इतकं प्रखर होतं की डोळे झपाटून गेले. बाळा, मन एकाग्र कर. तू आमचं काम करशील. सेवा कर. भाग चार, चमत्काराची सुरुवात. ज्ञानेश अक्कलकोटला राहू लागला. स्वामींच्या सेवा केंद्रात मदत करू लागला. काही दिवसांतच त्याला विचित्र अनुभव येऊ लागले. लोकांची दुःख त्याच्या मनात येऊ लागली. एक दिवस एका म्हातारीनं त्याला हातात धरून म्हणलं, माझ्या नातवाला ताप आहे, वाचव ना बाबा. ज्ञानेश गोंधळला, पण त्यानं डोळे मिटून स्वामींचं स्मरण केलं. आणि आश्चर्य, त्या मुलाला काहीच नव्हतं, तो पूर्णपणे बरा झाला. भाग पाच, नवसाच्या गोष्टी. अक्कलकोटमध्ये अनेक जण त्याच्याकडे येऊ लागले. कोणी मुलाच्या शिक्षणासाठी, कोणी आजारासाठी, कोणी नोकरीसाठी. आणि प्रत्येक वेळी ज्ञानेश स्वामींचा संदर्भ देऊन उत्तर देई. त्याच्या आयुष्यात चमत्कार वाढू लागले. भाग सहा, विरोध आणि परीक्षा. गावात काही लोक त्याच्या कार्यावर शंका घेऊ लागले. हा चमत्कार दाखवतो, स्वामींच्या नावावर फसवतो, असं म्हणणारे पुढे आले. एक दिवस एका राजकीय नेत्याने ज्ञानेशला खुलेआम अपमानित केलं.
आणि तेव्हाच त्या नेत्याच्या मुलाला अचानक पक्षाघात झाला. ज्ञानेशकडे आले, विनवणी केली. ज्ञानेश काही न बोलता वडाच्या झाडाखाली गेला. स्वामी, क्षमा करा या बाळाला. याच्या पित्याचा अहंकार त्याला शिक्षा न करो. दुसऱ्या दिवशी तो मुलगा हळूहळू चालू लागला. भाग सात, स्वामींचा आदेश. एका रात्री ज्ञानेशला स्वप्नात स्वामी समर्थ म्हणाले, आता तू पुढे जा, गावोगाव स्वामी सेवा केंद्र सुरू कर. अडचणीत असलेल्या लोकांना मार्गदर्शन कर. पण एक गोष्ट लक्षात ठेव, अहंकार करू नकोस. ज्ञानेशने अक्कलकोट सोडलं आणि महाराष्ट्रात स्वामी सेवा चळवळ सुरू केली. पुणे, नाशिक, नागपूर, सातारा, सांगली सर्वत्र त्याच्या केंद्रात हजारो लोक येऊ लागले. भाग आठ, बळी मागणारा रुग्ण. एका दिवसाची घटना. एका तरुणीवर अचानक भूतबाधा झाली होती. अनेक बाबा, तांत्रिक आले, पण काही उपयोग झाला नाही. अखेर ज्ञानेशकडे आणलं. तो शांतपणे म्हणाला, स्वामी समर्थ महाराज, जर या लेकरावर खरोखर काही आहे तर ते आजच समोर येऊ दे. तो म्हणता क्षणी त्या मुलीने वेगळा आवाज केला, अंग थरथरलं आणि जोरात किंचाळी दिली. तो माझा बळी आहे, आवाज आला. ज्ञानेश डोळे मिटून बसला. वडाच्या झाडाची पानं सळसळली आणि आवाज शांत झाला. त्या मुलीला का आठवत नव्हतं. सर्व चमत्कार पाहणारे थक्क झाले. भाग नऊ, अखेरचा प्रवास. वर्षानुवर्ष सेवा केल्यानंतर एक दिवस ज्ञानेशला वाटलं की आता त्याचं कार्य संपलं. स्वामींच्या मूर्तीसमोर बसून तो प्रार्थना करत होता, स्वामी, तुमचं काम केलं, आता मी थकलोय. त्याच रात्री स्वप्नात स्वामी समर्थ आले आणि म्हणाले, बाळा, आम्ही तुला परत बोलावतो आहोत, पण तुझं कार्य कायम राहील. ज्ञानेश नसेल, पण स्वामीचं सेवक ही ओळख कायम राहील. त्या रात्रीच ज्ञानेश समाधिस्थ झाला. हजारो भक्तांनी त्याला शेवटचा प्रणाम केला. शेवटी एक संदेश. स्वामी समर्थ हे केवळ संत नाही, ते एक चैतन्य आहे. जेव्हा जीवनात अंधार होतो तेव्हा स्वामींच्या चरणी शरण जा, विश्वास ठेवा आणि अनुभवा, चमत्कार तुमच्या दारात येतील.
बस गाइस, कहानी में इतना ही था गाइस। अगर आप लोगों को कहानी पसंद आ गई हो तो चैनल को एक लाइक करिए गाइस और चैनल को सब्सक्राइब ज़रूर करिए और कमेंट ज़रूर करिए गाइस।